गोंदिया शहरात फॅन्सी नंबर प्लेट तसेच कर्कश आवाज करणारे सायलेन्सर लावून दुचाकी वाहन चालविणाऱ्या शंभरच्या वर लोकांना अडवून त्यांच्या वाहनांचे नंबर प्लेट तसेच कर्कश आवाज करणारे सायलेन्सर काढून संबंधित कंपनीचे सायलेन्सर लावून कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आली असून कर्कश आवाज करणाऱ्या वाहन चालकांना धडा शिकवण्याच्या उद्देशाने आज ह्या सायलेन्सरवर शहराच्या फुलचूर चौकात रोड रोलरच्या माध्यमातून सायलेन्सर दाबून कारवाई करण्यात आली आहे.
यापूर्वी आपण डिसेंबरमध्ये अशा प्रकारची कारवाई केली होती. त्यानंतर जानेवारी दोन हजार चोवीसपासून आजपर्यंत आपण जवळपास शंभरच्या वरती modified silencer, fancy number plate आणि कर्कश हॉर्न याविरोधात मोहीम उघडून आपण यांच्यावर चालानसुद्धा केला आहे आणि ते जप्त करून आपण आज यांच्या एक डिस्ट्रॉयसुद्धा केलं आहे.
तर काय आव्हान केलं आपण लोकांना आता?
आमच्या लोकांना असंच आव्हान राहील की आमची मोहीम यानंतर पण मॉडिफाईड सायलेन्सर, फॅन्सी नंबर, त्याचप्रमाणे कर्कश आवाज करणारे हॉर्न आणि मॉडिफाईड लाईट यांच्याविरुद्ध आमची अशीच मोहीम यापूर्वी नंतर पण सुरू राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यांना मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की यानंतर आम्ही जे स्टंट बाईक करणारे युवा वर्ग आहेत त्यांच्याविरुद्ध आम्ही कारवाई सुरू केलेली आहे. आणि आपल्याकडे असे काही व्हिडिओज असतील, स्टंट बाईकनी स्टंट करणारे युवा वर्गांचा काही तुमच्याकडे छोटा व्हिडिओ असेल तर आम्हाला पाठवा, आपलं नाव गुप्त ठेवण्यात येईल आणि आम्ही अशा स्टंट करणाऱ्या बाईकधारकांवर, युवा वर्गावर आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत.